नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती.com या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जे आहे तर जे आपला शेळीपालनाचा शेड आहे, तर शेड भोवताली आपण जे हादगा आहे, तर हादग्याची आपण इथं लागवड केलेली होती. तर हादग्याची लागवड आपण जे आहे की चाऱ्यासाठी पण केलेली होती आणि जी जेणेकरून सावली राहावात यासाठी पण आपण इथे हादग्याची लागवड केली होती. तर हादगाला आता आपल्या ह्या 1.5 वर्ष पूर्ण होत आहे. तर हादग्याची लागवड आपण केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे जे हादगा आहे, तर हादगा आपला किती मोठ्या प्रमाणात उंच झालेला आहे. हे बघा, पाहू शकता की हादग्याची जी उंची आहे तर ती जवळजवळ 30 फुटापर्यंत अशी हादग्याची उंची अशी झालेली आहे बघा. तर बुड पण त्याचं पाहू शकता की एकदम मोठं असं बुड तयार झालेले आहे. आणि सावलीसाठी आपण याचा वापर आणि जे आहे शेळ्यांना खाण्यासाठी याचा आपण वापर करू शकतो. तर इथं पाहू शकता की हादगा आपण जे शेडच्या आहे, शेडच्या चारी दोन तिकडच्या एक बाजूनं आणि इकडच्या एक आणि पाठीमागच्या बाजूचा जे हादगा आहे तर ते आपण कापून घेतलेलं आहे. आणि इथं आपण स्पेशल शेळ्यांना जे खाण्यासाठी आहे, तर खाण्यासाठी आपण हादग्याची लागवड केलेली होती. तर अशा प्रकारे इथून जे आहे इथून कटिंग केलेली आहे आणि या कटिंगच्या वरून इथं पाहू शकता की अशा प्रकारे याला फांद्या ज्या आहेत तर फांद्या इथं अशा फांद्या फुटलेल्या आहेत. तर इथं बी आपण इथं अशा प्रकारे इथं पाहू शकता की हे बघा, इथं पण आपण खूप मोठ्या प्रमाणात अशी हादग्याची जे झाडं आहेत तर झाडाची आपण लागवड केलेली होती आणि लागवड केलेली तर आपण आता हिच्या 3 ते 4 कापण्या आपण केलेल्या आहेत. 3 ते 4 कापण्या करून देखील सुद्धा आता इथं हिरवागार असा हादगा आपल्याला बघायला मिळतो. आणि जे पाठीमागं जे आहे तर शेड आहे आपला, आहे शेडची जे आपली जी दिशा आहे तर शेडची दिशा आपली पूर्व पश्चिम आहे आणि पूर्वेकून एक साईड आणि पश्चिमकून एक साईड आणि दक्षिणकून एक साईड जे आहे, जे पाठीमागच्या दिशेने आपण जे आहे तर ते आपण जे हादग्याचे जे झाडं होते तर ते आपण कापून शेळ्याला टाकलेले आहेत. आणि पाठीमागच्या झाडाची पाहू शकता उंची 25 ते 30 फुटापर्यंत अशी याची उंची झालेली आणि याला आता जे फुलं आहेत तर फुलं पण लागायला सुरुवात खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर इथं पाहू शकता, ही बघा अशा प्रकारे कळ्या आहेत याला, या कळ्या आणि फुलं पण, हे फुलं दाखवतो, फुलं आता खूप वाळून गेलेत बघा. हे अशा प्रकारचे जे फुलं आहेत तर फुलं पण इथं हादग्याला आपल्या चालू झालेले आहेत. आणि आता हे फुलं जे गळून पडतील तर त्याच्या जाग्यावर जे आहे तर याच्या जाग्यावर इथं शेंगा तयार होणार आहेत बघा. तर या शेंगापासून पुन्हा आपण हादग्याची लागवड करू शकतो.
तर हादग्याचं आपण जे आहे हादगा लागवडचे जे नियोजन आहे ते नियोजन आपण फक्त आणि फक्त सावली शेडवरती सावली व्हावत आणि शेळ्यांना आपण त्याचा चारा मुबलक प्रमाणात असा तयार व्हावत यासाठी आपण हादग्याची लागवड केलेली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जे इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत, तर जे चारा आपण वेगवेगळा लावलेला त्या चाऱ्यावर तर पण आपण व्हिडिओ बनवू. धन्यवाद.